नमस्कार मित्रांनो, मी सचिन, D S C ग्रुपच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत. आता चाललो, आमच्या पाणी वगैरे भरलं आहे, ते जाऊन आपण बघूया आणि आपल्या व्हिडिओला नवीन सुरुवात करूया. आत्ता आमच्या आले नाक्यामध्ये आणि इकडे ना पाणी भरलं आहे, फरशीवरून पाणी जाते, ते बघूया आपण. अं, रात्रीपासून खूप पाऊस पडतो आहे आणि पाणी भरपूर आलं आहे. आता फरशीवरून पाणी अं, चढलं आहे फरशीवरती. थोडाफार पाऊस कमी हो जास्त होतो, परत येतो जातो, येतो जातो. आणि ही आमच्या गावातील जी मेन बाजारपेठ आहे ना, जो खालच्या पेठचा एरिया म्हणजे अं, होडेवाडी, अं, चिंचवाडी, आपल्या चिंच खालची पेठ वगैरे जाण्याचा रस्ता आहे ना, त्या साईडच्या तिकडे फुल पाणी भरलं आहे. हे बघा, फरशीवरून अं, तुम्ही गाडी बिडी आणू शकत नाही. आणि हा पुरा अर्धा पर्याचा भाग येतो आणि ह्या साईडला नदी वगैरे येते. आपण तुम्हाला त्या साईडून दाखवतो ब्रिजवरून. आता आमचा नवीन ब्रिज झाला आहे ना, तिकडून तुम्हाला दाखवतो. हे बघा, फुल पाणी भरलं आहे. पक्या दादा जे पाण्या खात्यामध्ये काम करतात, त्यांना आता घेऊन चाललो आम्ही पाणी बघण्यासाठी. हा आमच्या गावातील नवीन ब्रिज यावर्षी बांधला, अं, जे राजश्री एंटरप्राइजेसने बांधला. <clears throat> ते त्यांचं कार कारकीर्द होतं अठरा महिन्याचं, पण त्यांनी अं, जास्तीत जास्त दोन अडीच महिन्यामध्ये ह्या कंप्लीट करून दिला. आणि आमच्या गावातील हा या वर्षातील नवीन पुलावरून आम्ही चालतोय आणि पाऊस किती पडतोय बघा, फुल आणि पाणी भरपूर आलं आहे. बघा दादा, यावर्षी पाऊस भरपूर पडणार वाटतं.
यावर्षी म्हणजे या- या- हे भराव काढला नसतं ना, आपलं कुठं गेलं असतं असं वाटतं मला.
हां. होय होय, तरी पण ह्या मधली आहे ना, अं, त्या जे राजश्री एंटरप्राइजेस आहे ना, त्या लोकांनी मधला हा अं, मधला हे जे पा म्हणजे जाळी वगैरे होत्या ना, त्याने सर्व काढल्या त्यांच्या ह्याच्याने.
पोर्शन.
त्यांचे अं, खूप खूप आभार. आणि जर ते व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी ह्या आम्ही अं, त्यांच्या नवीन ब्रिजवरून आम्ही व्हिडिओ शूट करतोय. हा पूर्ण हा ना, हा सर्व आमचा इकडे बा <clears throat> market वगैरे बसतं शुक्रवारचं अं, आणि इकडे गणपतीवरचं विसर्जनचा घाट आहे इकडे. आणि पाणी फुल आलं बघा आणि आजूबाजूचा नजारा वगैरे बघा.
ब्रिजवाल्यांचे खूप आभार.
अं, आणि आमच्यासाठी हा जर ब्रिज नसता झाला ना, तर वरचे पुढचे सगळे गावं आहेत ना, पाते गोळ, अं, दुसरे तलवडे वगैरे, ह्यांना जाण्या येण्याचा लय त्रास झाला मध्ये. पण अं, लवकर झाला आणि <clears throat> यावर्षी पाणी पण पा पाऊस पण लवकर आला, लवकरच चालू होता आणि तो कधी- अं, मेमध्ये एवढा पाऊस पडत नाही आणि ह्या वर्षी खूप पडला.
आज पण पाऊस भरपूर पडतो, रात्र पण पाऊस पडतोय. आता हे सर्व पाणी चाललंय तिकडं. हे सर्व पाणी आहे ना घाटमाथ्यावरून येतं आणि त्या सगळं जातं जयगडला, जयगडच्या खाडीमध्ये जे आरवली तुरळ, आरवली करत वगैरे, काशे ब्रुंबाड त्या साईडहून डायरेक्ट त्या समुद्राला जातं पाणी.
पाचशे वीस बुलमाड.
आणि आता जाऊया थोडे पुढच्या साईडला जाऊन बघूया आपण, त्या साईडून बघूया. हे लोक बघा किती लोक मेहनती आहेत. एवढा पाऊस पडतोय पण तरी पण ते लोक विकण्यासाठी आमच्या गावामध्ये आलेत बघा. आणि आपली लोक पाऊस पडतो म्हणून घरातून बाहेर पडत नाहीत. पाणी भरपूर आलंय. आणि बाजूचा नजारा बघा सह्याद्रीचा मस्तपैकी. बघा दादा पाऊस
पण वरचं पाणी बघ, ते बघ, ते बघ समोर दिसतंय.
कुठला? होय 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 होय. आणि तिकडे बघा त्यासाठी धुकं कसं पडलंय बघा, फॉग मस्तपैकी धुकं पडलंय.
ते आमच्या इथे स्पॉट आहे, ते स्पॉट बघ कसा दिसतोय बघ.
हा एकदम भारी वाटतंय. आणि आमची वडापची गाडी चालली, आमच्या गावातून दुसऱ्या गावात जाते गाडी, जी वडाप <clears throat> कुठे ते सावर्डा चालतं. मित्रांनो पावसाचे दिवस आहेत, बाहेर फिरताना काळजी घ्या प्रत्येकाने. आणि <clears throat> शक्यतो जर जास्त पाऊस होतो बाहेर जाऊच नका. असा आम्ही हे बघा, आम्हाला किती पण पाऊस पडला तरी काय फरक पडत नाही, तरी पण हे बघा पंकज चाललाय कामावरती. पंकज सावकाश अरे पाऊस पडतोय. हे बघा हे सगळं आमचे पंकज आहे ना कामावर चाललाय. हे सर्वजण आपण खा खालच्या साईडून बघूया.
हे आमची
हे सगळे आमचे वडाप बिडापची नाका इकडे सगळं वडापची गाड्या आहे. आणि इकडून बघा पाण्याचं पाण्याचा प्रेशर किती आहे बघा. आमच्या नवीन ब्रिजवरून कसं दिसतं बघा. खूप सारा पाऊस पडतोय, काळजी घ्या. शक्यतो शक्यतो घरातून जास्त बाहेर जाऊ नका. हा कुठे? हां हां हा बघा टर्निंगला किती पाणी आहे, आता फुल प्रेशरला पाणी आहे.
करिंग करिंग करून घे ना, करून.
मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला बाय बाय.